आजचा आपला व्यायाम हा 10 मिनिटाचा असणार आहे, बसून आणि झोपून असेल, कारण पोटाच्या आजूबाजूच्या हालचाली पण सारखं सारखं होणं गरजेचं आहे. त्यामुळे आता पहिल्यांदा वॉर्मअप करूया आपण. स्टार्ट करतो 10 मिनिटाचा. पहिल्यांदा वॉर्मअप चालू.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Front back.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हात पुढे घ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जे पहिल्यांदा बघतात आज त्यांनी पहिले व्हिडिओ बघून करा, कारण एकदम अचानक पहिल्यांदा केलं की दुखण्याची शक्यता आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Opposite.
फुल एनर्जेटिक राहायचं, पॉझिटिव्ह राहायचं,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पॉझिटिव्ह राहा आणि व्यायाम करा. कंबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल एनर्जेटिक राहायचं, पॉझिटिव्ह राहायचं.
Opposite.
मी मॅटवरती आहे, तुम्ही काहीतरी अंथरून घ्या, म्हणजे तुम्हाला व्यायाम करता येईल बसून आणि झोपून.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पाय जवळ घ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Opposite.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल एनर्जेटिक राहायचं, लय भारी वाटतंय. एकदा का शरीराला चार्जिंग केलं की पुन्हा 23 तास वापरायला चालू करा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ओके, पायात अंतर घ्या. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
पाया उभं राहायचं, स्टँडिंग. हां, साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
जेवढं जेवढं हालचाल होणार तेवढं fat आणि पोट आणि वजन कमी होणार. ओके, 20 जंप मारायच्यात. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
जास्तीत जास्त एनर्जेटिक राहायचं आहे, पॉझिटिव्ह राहायचं आहे. ओके, आता आपण व्यायामाला सुरुवात करतोय. पहिल्यांदा बसून घ्या, हात पाठीमागे घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये 3 सेट सांगणार आहे.
ओके, हां, हात पूर्ण पाठीमागं. जे पहिल्यांदा करत त्यांनी 5, 6, 7, कारण काय बऱ्याच जणांना माहीत नसतं की आपले किती दिवस झाले आपण workout चालू केलेत. स्टार्ट. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
स्टॉप करायचं. आता हात बघा कुठे घेतलाय, मी पाठीमाग घेतलाय. आता थोडा ॲडव्हान्स करणार आहे आपण. हात बदलल्यावर कसा ताण बदलतो आणि किती हे होतं बघा, workout कसं होतं बघा. इथं हात होता, आता हात बरोबर बाहेर, हां, जवळ घेतला हात. Okay, start. 10 count.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ज्यांना जमत नाही त्यांनी हात पाठीमागं घ्या. स्टॉप. आता बघा, पहिला हात इथं होता, दुसरा हात इथं होता. आता तिसऱ्यांदा हात पुढे घेणार आहे आपण गुडघ्याच्या लेवलनं. म्हणजे तुम्हाला व्हेरिएशन बघा, व्यायामामध्ये कसं व्हेरिएशन असतंय आणि कसा बदल होतो workout मध्ये करताना, ताण कुठं कुठं बदल होतो बघा. गुडघ्याच्या बाहेर घेतला मी हात का. हां, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
रिलॅक्स. तर बघा, हात 1, 2, 3 ठिकाणी हात बदलल्यानंतर चेंजेस कसे होतात, एवढा फरक पडतो. हां, पाय जवळ घ्या. हां, हात लांब, ट्विस्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स व्हायचं. सेम आता हात पाठीमाग घ्यायचा आहे, पाय दोन्ही वरती घ्यायचे. लय भारी वाटतंय, लय मजा येते. इथंच आहे आपल्याला बघा, जागा एकच, एका ठिकाणी बसलोय, फक्त मुवमेंट चेंज करतोय. हात पाठीमागं, पाय स्ट्रेट वर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पाय स्ट्रेट केलं तर मग अशी गुडघे फोल्ड करतो. Okay, relax. थोडा रेस्ट घ्यायची 10 ते 15 सेकंद. आता बघा, हाताची मुवमेंट बदलणार आहे आपण. हाताची मुवमेंट आता परत पुढे घेणार आहे. तोल जात असेल, जास्त वजन असेल, जास्त पोट असेल तर हात पाठीमागच घ्या. म्हणजे 3 रिपिटेशन करायचे आहेत. फक्त आता मी इथं हात होता, आता हात पुढे घेतोय. ओके, पाय स्ट्रेट. मग अशी गुडघे फोल्ड गेलते, पाय स्ट्रेट, हात साईडला. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
रिलॅक्स. कसा ताण चेंज होतोय बघा, ताण कसा कसा, फक्त आपण हाताच्या मुवमेंट, आपली जागा बदलला का, कुठलं साहित्य घेतलंय का, कुठला डंबेल्स घेतलाय, कुठली मशीन घेतला, काहीच नाही. फक्त व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची. भरपूर व्यायाम प्रकार आहेत. ओके, आत्ता गुडघ्याच्या बाहेर हात, बोट, हां, ठीक आहे, पायवर, हां हां, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पाय स्ट्रेट आहेत. रिलॅक्स. फक्त मुवमेंट म्हणजे हात बदलला तर एवढा चेंज होतो. 1, 2, 3. ओके, पाय जवळ घ्या. हां, ट्विस्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स व्हायचं. नुसतं साध्या साध्या मुवमेंट आपण करतोय, काही कोणतं साहित्य घेतलेलं नाही, काय घेतलेलं नाही. ओके, पोटावरती झोपायचं आहे. लय सोपं व्यायाम आता. ओके, हात ह्या रेषेत येतील, शोल्डरच्या रेषेत, आणि पाय पण थोडेसे बाहेर. ओके, हां, 10 काउंट होईल. हां, नुसतं दोन्ही हात दोन्ही पाय वर उचलायचे.
1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
1, 2, हवेत जायचं, नुसतं हवेत जायचं, लय भारी होत नाही. ओके, रिलॅक्स. साध्या साध्या स्टेप आहेत पण भरपूर इफेक्टिव्ह आहेत. फक्त तुम्ही करा. जे नवीन आहेत त्यांनी स्टेप कमी करायच्या. गुडघ्यावर यायचं. आता बघा, मी इथून हात घातला, वर घेतोय. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8,
बरोबर. हां, जे नवीन आहेत जमत नाही त्यांनी 5, 6 कमीत कमी केलं तर चालतंय.
9, 10.
आता ऑपोजिट काय करतोय बघितलं ना, हात इथून मध्ये घालतोय आणि वर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
प्रत्येक सेटच्या 10 ते 15 सेकंद मध्ये रेस्ट घ्या, 2 सेटच्या मध्ये, म्हणजे एकदम तुम्हाला दम भरणार नाही, धाप लागणार नाही. व्यायाम हा सगळ्यांनीच करावा लागतो, सगळ्यांनाच करायची गरज असते. आपण फक्त काहीतरी कन्फ्यूज होतोय, मला हे आहे मला ते आहे, करू का नको, लाईफ वाढवायची आहे, पुढच्या प्रोसेस वाढवायची तर व्यायाम करायला पाहिजे. गुडघ्यावरती या, एक हात कानावर ठेवा, जाईल तेवढं खाली साईड
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
माझी body स्ट्रेट आहे बघा. ओके, रिलॅक्स व्हायचं. आता मग असे दोन्ही हात केलं, आता फक्त ऑपोजिट असेल, उजवा हात असेल तर डावा पाय असेल, एक हात खाली.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
काही ना जमल, काही ना नाही जमल, कसं जमल तसं करायचं. एकदम रिलॅक्स व्हायचं, करायचं आपण करायला ट्राय करायचं, कुठलाही व्यायाम चुकत नाही. आणि संपूर्ण शरीर हलू द्या. ह्यानं कसं आहे, लोअर बॅकचा पण चांगला व्यायाम होतोय, त्यासाठी हा स्टेप घेतो आपण. हां, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
रिलॅक्स व्हायचं. तुम्ही जास्तीत जास्त एवढा व्यायाम हालचाली कराल. संपत आले आपण, 10 सेकंद राहील. होल्ड करूया फक्त शेवटचे 10. हां, होल्ड, होल्ड करायचं आहे.
1, 2, 3, 4,
हां, दोन्ही हात दोन्ही पाय वर, फक्त पोटावर.
5, 6, 7, 8, 9, 10. Relax.
Relax. आणि अशा पद्धतीने आपलं टायमिंग पण झालेलं आहे 10 मिनिटाचं. किती कमी वेळेत किती चांगला व्यायाम होतो बघा. असं काही नाही की कोणता व्यायाम किती वेळात करायचा. म्हणजे तुम्ही जर 40-45 मिनिटं व्यायाम करताय, तो आपण संपूर्ण body कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय, तो तर व्यायाम करायचा आहे. पण रोज आपण वेगवेगळा व्यायाम घेत असल्यामुळं तुमच्या प्रत्येक स्नायूंना वेगवेगळ्या अँगलनं पीळ बसणार आहे, ताण निघणार आहे. ते दुखू नये म्हणून अजून सुरुवातीला आपण 10-10 मिनिटाचं चालू आहे. हेच व्हिडिओ जर तुम्हाला सवय झाली असेल तर सकाळी, दुपारी, संध्याकाळी करू शकता. दुपारी करू शकत नसाल, बाहेर कामावरती किंवा जॉबवर किंवा कुठं बिझनेसपाशी असाल तर तो संध्याकाळी डबल करू शकता. ठीक आहे, अशाच माझ्यासाठी फॉलो करा. फक्त कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.